नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. आज दोन दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे, त्याचं कारण असं काही नाही आहे, ह्यांची आता नाईट चालू झाली आहे ना, म्हणून थोडा प्रॉब्लेम असाच येईल, कारण ते नाईटवरून आल्यावरती झोपतात वगैरे आणि त्यात मी व्हिडिओ एडिट करायची आणि कॅमेरामध्ये व्हिडिओ शूट करायची. व्हिडिओ मी शूट करून ठेवत जाईल आणि ते गेल्यानंतर अकरा वाजता मी एडिट करत जाईल, तेव्हाच मी एडिट करीन, कारण दिवसा तर मला काही जमणार नाही. ते झोपलेले असतात आणि मग मी डिस्टर्ब करणं ते बरोबर वाटत नाही, म्हणूनच म्हटलं आता मी वाजलेले आहेत सव्वा अकरा होत आलेले आहेत आणि मी आत्ता व्हिडिओ चालू केला, म्हटलं सांगायला पाहिजे. आणि जसा माझ्या आता व्हिडिओंना तुम्ही सपोर्ट करताय ना, मी तर म्हणेन तसा सपोर्ट शेवटपर्यंत असू द्या, बस दुसरं काहीही नको आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि बाहेर गेलेलो आम्ही आज काल, पण काही व्हिडिओ घेता आला नाही, कारण बाहेर गेलो का पाऊस येतोच थोडाफार का होईना. आणि बऱ्यापैकी पाऊस कमीसुद्धा झालेला आहे इथे, सगळीकडेच झालेला आहे तसा पाऊस कमी. इथे झाला तो बरा झाला, खूप पाऊस होता इथे, वैताग आणलेला पावसाने, एवढा पाऊस पडत होता, खूपच पाऊस पडत होता. तर आता बऱ्यापैकी पाऊस कमी झालेला आहे आणि आता एकटी पण आहे घरी, खूप बोर होत आहे, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ करून सांगूया म्हणून. व्हिडिओ येतील पण थोडे जरा डिले येतील, येतीलच पण डिले नाही, येतील, रोज येतील व्हिडिओ, मी करून ठेवत जाईल आधीच. आता उद्या सकाळी आणि लवकर उठायचं आहे, झोपीन आता, कारण ते सकाळी यायच्या आधी कसं मी जेवण केलं ना, मग त्यांच्यासोबत मीही थोडा वेळ झोपते, कारण कसं ते आले आणि झोपले ना मग घर पूर्ण शांत होऊन जातं, मला करमतच नाही एकटीला. म्हणून ते यायच्या आधी मी सगळं जेवण करून घेते, अंघोळ वगैरे सगळं करून घेते आणि मग ते आले ना का त्यांची अंघोळ झाली का त्यांचे कपडे धुवून टाकते, त्यांना नाश्ता देते, मीही करते आणि मग आम्ही दोघंही झोपून जातो, तेही झोपतात मीही झोपतात. मग आम्ही उठतो कधी डायरेक्ट जेवायला दुपारी. मग आता छोले मी भिजत टाकलेले आहेत, उद्या ते करायचे, चपात्या करायच्या आणि वरण भात झालं. आणि संध्याकाळी तर नाही, मग ते उरलं तर तेच कंटिन्यू, नाहीतर मग दोन टाईम नाही करत. दुपारी जेवलं ना की रात्री भूक लागत नाही. आज पण तसंच झालं, दुपारी खूप जेवलो होतो ना, त्यामुळे आता काही जेवलोच नाही आम्ही. मी भात केलेला तसाच आहे, त्यामुळे मी जास्त जेवण काही करतच नाही. थोडं राहिलं कमी पडलं तरी चालेल, पण जास्त करून ते वेस्ट जाण्यापेक्षा थोडं केलेलं चालेल चालेल. मॅगी वगैरे असतातच घरामध्ये, जास्तच लागली भूक तर घ्यायचं पटकन आपलं काहीतरी करून असं. तर मी व्हिडिओ करीनच अशा या टाईमला. तर आता झोप आलीच होती आणि मला मी पण खूप कंटाळली होती, सकाळपासून नुसती कामं असतात मागे, बाहेरचं करायचं, बाहेर जायच्या आधी घरातलं करायचं, घरातलं करून बाहेर जायचं, हेच सध्या चालू आहे.
टी व्ही वगैरे बंद केली, आता झोपायला जात होती. म्हटलं नको, एक पाच दहा मिनटाचा व्हिडिओ शूट केलाच पाहिजे. आणि जी माझी मेकअपची बॅग मी दाखवली होती ना तुम्हाला, ट्रॅव्हलिंग बॅग, ती मी तसंच सामान घेऊन जाते. अगदी मस्त बसतं त्याच्यामध्ये, काहीही होत नाही थोडंसुद्धा सामानाला, अगदी मस्त बसतं टापटीप. आणि ती मी ट्रेनमधून घेतली, जी आमची कोकणातून मुंबईला जाते ना ट्रेन, त्या ट्रेनमधून मी ती घेतलेली आहे. आणि दुकानात पण भेटत असेल मे बी, मला काय माहीत नाही, मी बघितली पण नाही. आणि बघितली असेल तरी माझ्या लक्षात नाही ही मेकअप किट आहे म्हणून. भेटत असेल दुकानात पण, पण मी तरी ती ट्रेनमधून घेतलेली आहे. तीस रुपयाला घेतलेली आहे, जास्त पण महाग नाही, तीस रुपयाला फक्त. अजून माझ्याकडे आहे जे मेकअपचं सामान, ते मी तुम्हाला दाखवीन या येत्या एक दोन ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवीन. तर सध्या मम्मी जरा माझं फ्रूटवर वगैरे जास्त खाणं आहे ना, त्यामुळे मला असं वाटतं माझी तब्येत होते म्हणून. आणि खरंच होऊ देत, झाली तर बरं आहे. मला कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही सांगा. जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघतात ना त्यां त्यांना माहीतच असेल, ते माझे व्हिडिओ बघतात म्हटलं तर आधीपासून आत्तापर्यंत. तर सांगा आधी आणि आत्तात काही डिफरंट आहेत का. आणि जे नवीन असतील ना त्यांनी हा व्हिडिओ बघून झाल्यावरती लास्ट पहिल्यापासूनचे व्हिडिओ बघा, त्यांनाही डिफरन्स लवकर कळून जाईल असा पटकरून, जे नवीन असतील त्यांनी. तर असं तर चला व्हिडिओ स्टॉप करूया आता इथेच. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी मस्त राहा, मजेत राहा आणि काळजी घ्या. तर शक्य असेल तरच बाहेर जा, उगाच बाहेर पावसात फिरू नका आणि काळजी घ्या. आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा, असंच सपोर्ट करत राहा. आणि नवीन असतील तर त्यांनी पटकन बल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. जास्त शोधत बसायची गरज नाही आहे. तो सो चलो बाय बाय, भेटूया.